नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेमध्ये शेतकऱ्यांसाठी 10 ठळक मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. चीनमधून कर चुकवून निकृष्ट बेदाण्याची मोठ्या प्रमाणावर आयात होत असून यामुळे राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं आणि राष्ट्रीय महसुलाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. चीनमधून होणारी बेदाण्याची बेकायदा आयात तात्काळ थांबवावी. बेदाण्याचे दर स्थिर ठेवून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्या, असा या ठिकाणी सूचना पत्राद्वारे देण्यात आलेल्या आहे. 2 नंबरची अपडेट पाहूया. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणारी थकीत 18 कोटीची पीक विमा आर्थिक मदत येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार. तसेच जिल्ह्यातील जवळपास 43,960 शेतकऱ्यांना उर्वरित आर्थिक मदत देण्यासाठी ICICI Lombard company विरोधात विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सुनावणी सुरू असल्याची या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. वातावरणातील बदलामुळे फळबागांचे नुकसान होत असून फळबागांच्या नुकसान भरपाईसाठी क्रॉप कव्हर योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री यांनी अवकाळी पावसामुळे द्राक्ष पिकांवर होणारे परिणाम या विषयासंदर्भात उत्तरात दिली. द्राक्ष बागांवर हवामान बदलाचा प्रभाव कमी करण्यासाठी राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, पुणे यांच्या माध्यमातून सातत्याने निरीक्षण व सल्ला देण्यात येत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत जनावरांसाठी गोठा बांधण्याकरता देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये राज्यातील नोंदणीकृत गोशाळांचा समावेश करण्यासंदर्भात रोजगार हमी योजना आणि पशुसंवर्धन विभाग यांची संयुक्त बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे रोजगार हमी योजना मंत्री यांनी सांगितलेले आहे. राज्यातील जमीन क्षेत्रावर सातबारावर आता पोटहिस्सा देखील नोंदवण्यात येणार असून यासाठी राज्यात 18 तालुक्यामध्ये पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. प्रत्येक महसूल विभागातील 3 तालुके अशा प्रकारे या उपक्रमात निवडण्यात आले आहेत, अशी माहिती महसूल मंत्र्यांनी दिली आहे. तसेच पाणंद रस्तेबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केले की पाणंद रस्त्याची रुंदी कमीत कमी 12 फूट असणे बंधनकारक करण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीसाठी सहज वादमुक्त प्रवेश मिळू शकेल.
तसेच शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत सातबारावर केवळ जमिनी क्षेत्राची नोंद होत होती, परंतु भावामधील वाटणी किंवा पोट हिस्सा दाखल होत नव्हता. अशा वाटण्या 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करता येतील, तर पोट हिस्सा मोजणीसाठी 200 रुपये शुल्क आकारले जाईल. आता कमीत कमी 1 गुंठा क्षेत्रसुद्धा स्वतंत्रपणे नोंदवता येणार आहे. दुष्काळी भागातील गावांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देण्यास राज्य शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिले असून सीना म्हाडा प्रकल्पासाठी सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षात 20 कोटीची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्र्यांनी दिलेली आहे. पशुपालन व्यवसाय प्रोत्साहन करण्यासाठी राज्यात पशुपालन व्यवसायात कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात आला आहे. राज्यातील पशुपालन व्यवसायाला मोठा दिलासा देणारा हा निर्णय असून असा निर्णय घेणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. पशुपालन व्यवसाय प्रोत्साहन देण्यासाठी हा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे 76.41 लाख पशुपालक कुटुंबांना होईल. या निर्णयामुळे पशुजन्य उत्पादनातून सुमारे 7,700 कोटी रुपये इतकी वाढ अभिप्रेत असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला रस्ता देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शेतात जाण्यासाठी, शेतमालाची ने आण करण्यासाठी, शेतरस्त्याच्या निर्मितीसाठी विविध योजनांच्या निधीचा समन्वय साधून समग्र योजना शासन आणणार आहे. ही योजना संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याची मागणी पूर्ण करणारी असेल. ही योजना समग्र असण्यासाठी महसूल मंत्र्यांनी म्हटलं आहे की एक समिती गठीत करण्यात आली आहे, अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. वन जमीन जागा निश्चित करण्यासाठी वन विभाग आणि महसूल विभागामार्फत संयुक्त कार्यक्रम राबवण्यात येईल, असे वनमंत्र्यांनी म्हटलं आहे. ज्या जमिनीची नोंद महसूल विभागाकडील सातबारा उतार्यावर नाही, पण त्यांची नोंद वन विभागाच्या अभिलेखात दाखवली जाईल. याची माहिती तलाठी स्तरापर्यंत संकलित केली जाईल आणि त्यानुसार वन जमीन जागा निश्चित केल्या जातील, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 10 ठळक मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.